इर्षेच्या राजकारणापेक्षा विकास कामांना प्राधान्य द्या, आमदार शशिकला जोल्ले यांचा विरोधकांना टोला. बोरगाव येथे अमृत दोन जलजीवन मिशन या पाणी योजनेचा शुभारंभ. राज्यात काँग्रेस सरकार सत्तेवर आल्यापासून निपाणी मतदारसंघात सध्या ईर्ष्येचं राजकारण सुरू आहे. आपण नेहमी विकास कामांवर भर दिलाय. बोरगाव येथील शाश्वत पाणी योजनेसाठी अण्णासाहेब जोल्ले खासदार असताना मी व ते स्वतः जाऊन दोन हजार एकवीस साली दिल्ली येथे पत्रव्यवहार केले. अमृत दोन ही योजना केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आमच्याच प्रयत्नानं मंजूर झाली, पण विरोधक याचा श्रेयवाद घेऊन घाई गडबडीत उद्घाटन केलं. शासनाच्या नियमानुसार प्रत्येक शासकीय कार्यक्रमाला आमदार हे अध्यक्ष असतात. शासनाकडून निधी आणण्यासाठी सुमारे दीड ते दोन वर्ष लागतात. खासदार निवडणूक झाल्यानंतर केवळ सात महिन्यात निधी मंजूर झाला असं सांगून लोकांची दिशाभूल करण्यात येते. दिशाभूल करण्यापेक्षा विरोधकांनी विकास कामांवर अधिक भर द्यावा असा टोला आमदार शशिकला जोल्ले विरोधकांना दिलाय. बोरगाव येथे कर्नाटक शासनाच्या वतीनं अठरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख अनुदानातून मंजूर झालेल्या अमृत दोन या पाणी योजनेचे शुभारंभ आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. निपाणी शहराबरोबरच आपण बोरगावच्या सार्वजनिक विकासासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला. रस्ते, गटारी, पथदिवे हे मूलभूत सुविधा पुरवण्याबरोबरच सामाजिक कामांना अधिक प्राधान्य दिलं. बोरगाव सर्कल रुंदीकरण, बोरगाव आयको रस्ता, चोवीस तास वीज, बोरगाव पाचमैल रस्ता, नगरोत्थान योजनेतून पाच कोटी, मुस्लिम समाजासाठी शादी महल, खबर कब्रस्तानसाठी दर्ग्यासाठी निधी, तसेच सर्व धर्मियांसाठी निधी उपलब्ध करून कोणत्याही समाजावर अन्याय न होता आपण कार्य केलं. या योजनेच्या उद्घाटनासाठी आपण दुपार तीनची वेळ दिली होती. यासाठी आपण सर्वांनाच आमंत्रित करा असं अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. मात्र विरोधकांनी सकाळी उद्घाटन ठेवून लोकांची दिशाभूल केली. विकासासाठी एकाच व्यासपीठावर येण्यासाठी मला कोणतीही अडचण नाही. अठरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख निधी उपलब्ध करण्यासाठी मी व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केंद्र व राज्य शासनाकडून विशेष प्रयत्न केले. या योजनेतून बोरगाववासियांना यापुढे चोवीस तास शुद्ध पाणी मिळणार आहे. तसेच या ठिकाणी इंटॅक्ट वेल, शुद्ध पाणी घटक, जॅकवेल ठिकाणी पंप हाऊस, सोळाशे जणांना नळ कनेक्शन, ऑनलाईन ऑपरेटिंग सिस्टम यासह विविध योजना आहेत. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून दिलाय. पुढील काळातही आपण यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असून सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झालं असल्याचं शेवटी आमदार शशिकला जोल्ले यांनी सांगितलं. यावेळी भाजप नेते व नगरसेवक शरद जंगटे, सुनील पाटील, बाबासाहेब चौगुले, फिरोज अपराज, नारायण आडेकर, शिशिर सातपुते यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील, जयकुमार खोत, श्रीकांत बन्ने, जवाहर संचालक शीतल अमानवार, मुख्याधिकारी स्वानंद तोडकर, जितू पाटील, अमित माळी, अजित तेरदाळे, प्रकाश पाटील, रमेश पाटील, शिवाजी भोरे, विष्णू तोडकर, जुन्नू अमनावर, शेषू ऐदमाळे, इलाई कापसे, बबन रेंदाळे, राणी बेविनकट्टी, सर्जेराव धनवडे यांच्यासह भाजप कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं.